माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहराच्या मध्यवर्ती भागातील महापालिकेच्या जवळील नामांकित शाळेत LKGमध्ये शिकणाऱ्या चिमुकलीवर 55 वर्षीय शिपायाने अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. ऑक्टोबरपासून म्हणजे 6 महिन्यांपासून त्या चिमुकलीचा छळ होत असल्याचे पोलीस तपासात समोर आले. पीडितेच्या आईने सदर बाजार पोलिसांमध्ये फिर्याद दिल्यावर पोलिसांनी फ्रान्सिस आशिष पिंटो या शिपायाला शाळेतून जेरबंद केले. न्यायालयाने त्याला 2 दिवसात पोलीस कोठडी ठोठावली असून गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी यांच्याकडे सोपवण्यात आले होते. बदलापूर घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. असाच प्रकार solapur शहरात एका नामांकित शाळेत घडला. यावेळी शाळेतील 55 वर्षीय शिपाईने LKG शिकणाऱ्या चिमुकलीचा छळ करीत होता. पीडितेच्या पोटात दुखू लागल्याचा हा प्रकार समोर आला. संशयित आरोपी फ्रान्सिस पिंटो याची पोलीस कोठडीमध्ये गुरुवार संपणार असून तसेच तपास अजून बाकी असल्याचे पोलिसांनी सांगितले. तसेच तपास वाढवून असल्याचे त्यांनी सांगितले. शहराच्या मध्यवर्ती महापालिकेच्या जवळील नामांकित शाळेत हा प्रकार घडल्याने खळबळ उडाली आहे. हा प्रकार समजल्यावर असे काही झालेच नसावे अशी भूमिका तेथील प्रिन्सिपलची होती, असे पोलीस सूत्रांनी सांगितले. प्रिन्सिपलना CCTV कॅमेऱ्याचे चित्रण 24 तास सुरू असून तरीही हा प्रकार त्यांच्या लक्षात आला नाही का? हा प्रकार गंभीर असल्याने वरिष्ठांच्या आदेशानुसार गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षकांकडून काढून सहाय्यक पोलीस आयुक्तांकडे सोपवण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.